News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
काळा खडक SRA मुकाई चौक सर्वे क्रमांक 73 SRA प्रकल्पाला देहूरोडमधील मुकाई चौकातील सर्व सोसायटींचा विरोध, नागरिकांचे मोर्चे व आंदोलन. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास अर्ज करीत आहोत की आम्ही सर्वजण किवळे येथील रहिवासी असून आपणास आंदोलनाच्या माध्यमातून निदर्शनास आणू इच्छितो की मुक्ताई चौक किवळे परिसरातील नागरिकांना विचारात न घेता साई ऑरा सोसायटी जवळच्या सर्वे नंबर 73 अंतर्गत मोकळ्या जागेत पत्रा शेड उभारून SRA प्रकल्पातील लाभार्थ्याचे किवळे मुकाई चौक सर्वे नंबर 73 या ठिकाणी अंदाजे 700 ते 1000 घरांचे SRA अंतर्गत पुनर्वसन करण्यात येत आहे. तरी ज्या ठिकाणी ही घरे स्थलांतरित होणार आहेत त्यांच्या आजूबाजूला सर्व सोसायटी बहुल नागरिक राहत आहेत. तसेच या भागात नवीन महिला प्रसूतीगृह व शाळा सुरू आहेत. तरी या भागातील सर्व सोसायटी धारकांची, स्थानिक नागरिकांची आपणास विनंती आहे की हे SRA अंतर्गत होणारे पुनर्वसनाचे काम थांबवावे. महानगरपालिकेकडून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन हे SRA अंतर्गत होणारे झोपडपट्टी पुनर्वसन या ठिकाणी होऊ देऊ नये. याचा स्थानिक नागरिकांना भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात त्रास होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आरोग्य, स्वच्छता, महिला व ज्येष्ठ नागरिक सुरक्षा, पाणीपुरवठा अशा विविध समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे किवळे परिसरातील वातावरण गढूळ होण्याची शक्यता आहे. किवळे येथील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाला 10 ते 15 हजार स्थानिक नागरिकांचा विरोध असल्यामुळे आपण याचा विचार करून किवळे येथील झोपडपट्टी पुनर्वसन थांबवावे आणि पत्रा शेडवरती कारवाई करावी. या मोर्चात मोठ्या प्रमाणात नागरिक तसेच माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे व सर्व पक्षांनी झोपडपट्टी पुनर्वसनला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी देहू रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Vikram Bansode साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच आंदोलन शांतरीतीने पार पडले आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी राजू उर्फ रोहित ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.